आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani तालुक्यातल्या कारेगाव येथील युवा नेते अप्पाराव वावरे कारेगावकर यांनी काल आपल्या शेकडो समर्थकांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. अप्पाराव वावरे हे समर्थकांसह मंगळवारी मोठ्या ताफ्यानिशी मुंबईला रवाना झाले होते. बुधवारी वावरे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी शिंदे यांनी वावरे व त्यांच्या समर्थकांचं गळ्यात भगवा रुमाल घालून पक्षात स्वागत केलं. यावेळी अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सईद खान, ॲडव्होकेट अमित गीते, सुभाष जावळे, रामेश्वर शिंदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. तर मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी परभणी शहरासह जिल्ह्याच्या विकासाकरिता सर्वतोपरीने प्रयत्न केले जातील अशी ग्वाही उपस्थितांना दिली. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आज शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानामध्ये महायुती सरकारच्या विरोधात धरणं आंदोलन केलं. यावेळी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांना जे एम एस सोळा अ संयुक्त जोडणी अहवालप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, अन्यथा शेतकरी जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी आपल्या शेतजमिनी देणार नाहीत असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनात रमेश माने, अमृत शिंदे, इर्शाद पाशा, प्रसाद गोरे, विष्णू इक्कर, रामप्रसाद इक्कर, दिगंबर पिंपळे, हरिभाऊ इक्कर, रामकिशन इक्कर, विजय खरात, मदन जाधव यांच्यासह शेतकऱ्यांनी सहभागी झाले होते. कोलकाता येथील आरजेकर इथं महिला डॉक्टरावर जो अत्याचार झाला आणि ही घटना ताजी असतानाच बदलापूर इथंही अत्याचाराची जी घटना घडली आहे त्या घटनेचा आज दयावान सरकारच्या वतीनं निषेध करत परभणी शहरातल्या खानापूर फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. देशभरात अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे या उद्देशानं आज शहरातल्या खानापूर फाटा, विद्यापीठ गेट, श्री शिवाजी महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात कोलकाता आणि बदलापूर येथील घटनेवर आधारित पथनाट्याद्वारे जनजागृती करत पथनाट्य सादर केलं व दोन्ही गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शिक्षक सेलच्या वतीनं पंचवीस ऑगस्ट रोजी जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा लॉन्स इथं शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
या मेळाव्याला शिक्षकांनी सहभागी होण्याचं आवाहन शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी केलं आहे. या संवाद मेळाव्याला विशेष अतिथी म्हणून खासदार सुप्रियाताई सुळे यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी खासदार फौजिया खान, आमदार राजेश टोपे, खासदार संजय जाधव, माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकर, आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार बाबाजानी दुरानी, माजी आमदार विजय गव्हाणे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार सीताराम गंधाट, बसवराज पाटील, भीमराव हत्तीआंबिरे, व्यंकटराव कदम, नरेंद्र काळे, दिलीप सोनवणे, गोविंद उगले, जाकीर अहमद खान, रितेश काळे, मनीषा केंद्रे, विकास लंगोटे आदींची उपस्थिती राहणार आहे. या मेळाव्याला शिक्षक वर्गानं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी केलं आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
गंगाखेडचे भूमिपुत्र तथा सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी बालासाहेब कुंडगीर यांनी एकवीस ऑगस्ट रोजी मुंबईत ज्येष्ठ नेते शरद पवार व प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजय गव्हाणे, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीआंबिरे, रमाकांत कुलकर्णी यांच्यासह अन्य उपस्थित होते. तर बालासाहेब कुंडगीर यांच्या पत्नी करुणाताई कुंडगीर यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीमार्फत निवडणूक लढवली होती. अखंड हरिनाम सप्ताहात प्रवचनादरम्यान महाराजानं इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व त्यांच्या पत्नीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. यामुळे इस्लाम धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुस्लिम महिला संघटनांच्या वतीनं निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. निवेदनावर पठाण दुर्रानी खान, नुसरत बाजी, सय्यदा इशरत फातेमा, मेहराज अंजुम, जरीना पटेल, सय्यद निदा, मैमुना अंजुम, जानुबी, सबिहा बेगम, आयशा बेगम, गजाला बेगम, यास्मीन आदी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीसचे सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी दादर मुंबईपर्यंत आयोजन करण्यात आलं असून ही यात्रा एकवीस ऑगस्ट रोजी परभणीत दाखल झाली. यावेळी ढोल, ताशे, पुष्पहार व फटाके फोडून या यात्रेचं भव्य स्वागत करण्यात आलं. यात्रेच्या सुरुवातीला परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वसंतराव नाईक या महामानवांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी राजेश देशमुख, केदार कटिंग, राधाजी शेळके, दत्ता साबळे, उमेश शेळके, मनोज पोरवाल, गौतम भराडे, शंकर भागवत, रानुबाई वायवळ पुंडगे, संतोष गवळी, अशोक गायकवाड आदींनी यात्रेचं स्वागत केलं.
मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर हजरत आयेशा मुस्लिम धर्मगुरू व मुस्लिम समाजाबद्दल अवमानकारक वक्तव्य करत दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कृत्य केल्यानं रामगिरी महाराज यांच्यावर नानलपेठ पोलीस ठाण्यात वीस ऑगस्ट रोजी गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढील तपासासाठी हा गुन्हा police station M I D C तालुका सिन्नर जिल्हा नाशिक इथं पाठवण्यात आला आहे. शेख मोहम्मद आसिफ यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यानंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटत आहेत. विविध ठिकाणी याबाबत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. परभणी इथंही नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. कोणाला विजयी करायचं आणि कोणाला पराभूत करायचं हे मायबाप जनतेच्या हातात असतं. त्यामुळं लोकशाहीत जनता सार्वभौम असते. एखाद्या माणसाला उंचीवर नेण्याची किमया जनताच करते आणि जमिनीवर आणण्याचं काम सुद्धा जनताच करत असते. म्हणून राजकीय क्षेत्रात जनतेचं प्रेम हाच राजकीय पुढाऱ्यांचा दागिना असतो, असं प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं. आळंदी देवाची येथील रसिकलाल धारीवाल सभागृहामध्ये आयोजित कौटुंबिक स्नेह मेळाव्यात संबोधित करताना ते बोलत होते. या मेळाव्याला गंगाखेड विधानसभेतील पुणे व आळंदी येथील वास्तव्यास असलेल्या हजारो लोकांनी उत्स्फूर्तपणे गर्दी केली होती. तर महिलांची संख्या यावेळी लक्षणीय दिसून आली. उपस्थित महिलांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात आमदार रत्नाकर गुट्टे व आमदार दिलीप मोहिते यांचं औक्षण करून त्यांना राखी बांधण्यात आली. तर या कार्यक्रमाचं औचित्य साधून आमदार गुट्टे यांच्या शुभ हस्ते उपस्थित महिलांना भावाची ओवाळणी म्हणून सुबक व आकर्षक साडी चोळी आणि पाच किलो साखरेचं वाटप करण्यात आलं. गंगाखेड तालुक्यातल्या दत्त मंदिर परिसरातील सावरगाव रोडवर शेतात छोट्याशा झोपडीत राहणाऱ्या कुटुंबातील तीन निराधार मुलं ज्यांच्या शिक्षिका जयश्री अवताडे यांनी सामाजिक भावनेतून एच आर सी संस्थेकडे परिस्थिती व्यक्त केली व त्या निराधार बालकांना मदतीचं आवाहन केलं होतं. एच आर सीच्या वतीनं वैयक्तिक पातळीवर भेट घेऊन सर्व माहिती व परिस्थिती जाणून घेऊन त्या कुटुंबाला मदत करण्याचा पुढाकार घेतला, ज्याला लोकसहभागातून प्रतिसाद मिळत दात्यांनी सहयोग दिला. आज doctor Pawan Chandak, doctor Shailesh Kadam, doctor Dinesh Bhutada, Jayashree Awtade Landge यांनी स्वतः त्या कुटुंबाच्या घरी जाऊन भेट घेऊन अडचणी जाणून घेतल्या व एच आर सीच्या वतीनं या निराधार बालकांना संपूर्ण वर्षभर पुरेल इतकं शैक्षणिक साहित्य, त्या तीन किट, तिन्ही मुलां मुलींना प्रत्येकी दोन नवीन ड्रेस, किमान दोन महिने पुरेल इतका जीवनावश्यक मूलभूत अन्नधान्य किराणा साहित्य व पुढील महाविद्यालयीन शिक्षण शुल्क व स्वच्छता किट देऊन त्यांना मदत करण्यात आली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांना राज्य शासनाचा गुणवंत अधिकारी पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सेवानिवृत्त जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीनं त्यांचा नुकताच सत्कार करण्यात आला.
यावेळी माणिक जुमडे, मुरलीधर चांडगे, रमेश कछवे, विश्वंभर बिराजदार, विजय जोशी, राजीव गावंडे, श्रीमती सोनार आदींची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिकेअंतर्गत मोठ्या प्रमाणावरील अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या नगरविकास विभागानं बुधवारी परीक्षाविधीन मुख्याधिकारी म्हणून तीन सहाय्यक आयुक्तांच्या बदल्या केल्या आहेत. नगरविकास खात्यानं बुधवारी शहर प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट अ व मुख्याधिकारी गट ब संवर्गातील उमेदवारांना ऑनफिल्ड ट्रेनिंग स्वरूपात नियुक्त्यांसंदर्भात स्वतंत्र अध्यादेश काढला आहे. त्याद्वारे परभणी महापालिकेत श्रीमती पिया महादेव गोरखे, सोमनाथ रामचंद्र बनसोडे व प्रज्ञावंत जगन्नाथ कांबळे या तिघा परीक्षाविधीन मुख्याधिकारी गट ब यांची सहाय्यक आयुक्त म्हणून नियुक्ती केली आहे. या नियुक्तीनं महापालिकेत प्रभागांना हे सहाय्यक आयुक्त म्हणून लाभणार आहेत. बदलापूर घटनेचा तपास जलद गतीनं करून चार्जशीट त्वरित न्यायालयात दाखल करण्यात यावं, हे प्रकरण जलद गती न्यायालयात चालवावं, तसंच जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये सखी सावित्री सविता त्वरित गठीत करण्यात यावी आणि सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना करण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना परभणीतील वकील Sanjay Kekar, Kashinath Satpute, V P Katkade, S K Raut, D S Salve, M A Kadam आदींनी दिले. जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त सह्याद्री कॅमेरा आणि ॲक्सेसरीजच्या वतीनं आयोजित कार्यगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुभाष काळे यांनी जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त जिल्ह्यातील ज्येष्ठ छायाचित्रकारांचा सन्मित्र दोन हजार चोवीस हा पुरस्कार देऊन गौरव केला. रामकृष्ण नगर इथं आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ छायाचित्रकार भास्कर कहाळेकर तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव जाधव, मधुकर भगत यांची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या औद्योगिक वसाहत परिसरात असलेल्या अहिल्यादेवी होळकर नगर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून विजेचा दाब अनियंत्रित राहतोय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांची विद्युत जनित्र नादुरुस्त झाली आहेत. तर या परिसरातील वीज वितरण कंपनीच्या लहरी कारभारामुळे नागरिक अक्षरशः हैराण झाले असल्याचं दिसून आलंय. याबाबत फ्यूज कॉल सेंटर व संबंधितांशी वारंवार तक्रार करून देखील त्याचा काही उपयोग होत नसल्यानं नागरिक हैराण झाले आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.